हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, KD फॅशनमध्ये स्वागत आहे. कसे आहात यूट्यूब फॅमिली? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोपीबाही अशी डिझाईन आपण बघणार आहोत. तर इथे बघा, कपडा मी घेतलेला आहे. आता ब्लाऊजचा कपडा माझ्याकडे उरलेला आहे, म्हणजे मागचा पुढचा भाग मी इथे तयार करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघितलं आहे समोर सुरुवातीला पूर्ण पिक्चर आपला. तर बघा, अशा पद्धतीने आपला ब्लाऊज तयार झाला होता. तो इकडं मध्ये दाखवते मी मागचा आणि पुढचा भागसुद्धा कसा झाला आहे तो. आणि इथं फक्त बाहीची मी डिझाईन तुम्हाला दाखवत आहे. तर इथे बघा, राहिलेला कपडा घेऊन मी इथे चुन्नट देऊन घेत आहे. आणि अशा पद्धतीने एक वरची साईड झाल्यावर खालची साईड, अपोजिट साईड आपण इथे चुन्नट देऊन घेतलेले आहे. आणि आता धागे वगैरे कट करून आपल्याला टाकायचे आहेत. आणि ही पट्टी अशी तयार केलेली आहे मी 2-2.5 इंचाची. तर ती पट्टी आपल्याला सरळ ठेवायची आहे आणि खालच्या साईडला ठेवलेली आहे मी. आणि वरच्या साईडला आपला मेन फॅब्रिक आहे. आणि आता मी सरळ टीप मारून घेत आहे.
विनोद चव्हाण.
खूप फिनिशिंग मस्त आलेली आहे आपल्या ब्लाऊजला. येलो कलर ब्लाऊज खूप सुंदर दिसत आहे. ऑनलाईन साडी मागवलेली होती, ते नेहमीचे कस्टमर आहेत माझे. आणि एक चुन्नट जास्त घेऊन दिलेले आहे, कपडा वाचला होता, कशाला वाया घालवायचा म्हणून. तर हे बघा, अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं व्यवस्थित बघा. आणि बारीक अशी टीप आपल्याला इथे द्यायची आहे. खूप छान स्लीव झालेली आहे आणि त्यांना पण खूप आवडलेली आहे. मी फक्त फोटो पाठवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळी फिनिशिंग आपल्याला करून घ्यायची आहे. असं दुमडून आहे ना व्यवस्थित छान पद्धतीने आपल्याला इथे करायचं आहे. लास्टपर्यंत आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. खालच्या साईडला सुद्धा टिप मारली तरी चालतं. खूप सुंदर फिनिशिंग आलेली आहे. दोन्ही बाया आपल्या तयार आहेत मैत्रिणी. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.